तळोदा शहर व तालुक्यात मंगळवारी दिवसभर उघडीप नंतर सायंकाळी सात वाजेच्या सुमारास पावसाने झोडपले होते. झालेल्या पावसामुळे गणरायाला नेण्यासाठी आलेल्या गणेश मंडळाची चांगली तारांबळ उडाली होती. सकाळी साडेसात वाजेपासून गेल्या चोवीस तासात झालेल्या पावसाची नोंद अशी तळोदा तालुक्यात आजचा एकशे एकवीस मिलीमीटर पर्जन्यमान त्याची सरासरी तीस पूर्णांक पंचवीस शतांश मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली. तळोदा तालुक्यात चारही महसूल मंडळ निहाय सकाळी साडेसात वाजेच्या गेल्या चोवीस तासाचे पर्जन्यमानाची नोंद करण्यात येत असते. तळोदा महसूल मंडळात शून्य नऊ पूर्णांक शून्य शतांश मिलीमीटर एकूण सातशे छत्तीस मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. बोरद महसूल मंडळात निरंक आज अखेर पाचशे एकतीस मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. सोमावल महसूल मंडळ सहासष्ट पूर्णांक शून्य शतांश मिलीमीटर आज अखेर एकूण आठशे त्रेचाळीस मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली. प्रतापपूर महसूल मंडळ सेहेचाळीस पूर्णांक शून्य शतांश मिलीमीटर आज अखेर एकूण सातशे सदतीस मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे अशी माहिती महसूल सूत्रांनी दिली आहे.